नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपली आडसाईल लागण्यावर पहिली आळवणी चालू आहे आणि दोनशे पासष्ट वरायटीचा माझा ऊस आहे. तर आळवणीसाठी आपण घेतोय बारा एकसष्ट एक किलो, नंतर घेतोय पोटॅशियम ह्युमेट. आता हे पोटॅशियम ह्युमेट म्हणजे humic acid plus fulvic acid plus सेंद्रिय पोटॅश, हे तीन कॉम्बिनेशन असतं. आणि कीटकनाशकमध्ये घेतोय थायमेथॉक्झाईम तीस टक्क्यातलं एफ एस फॉर्म्युलेशनमधलं हे टेक्निकल असलेलं कीटकनाशक. हे सेम टेक्निकल स्लेअर प्रो या औषधामध्ये मिळून जातं. तर आता या आळवणीचा आपल्याला कसा फायदा होणार आहे थोडक्यात जाणून घेऊया. बारा एकसष्टमुळे आपल्या मुळांची चांगली वाढ होणार आहे, तसंच ऊसाला चांगला फुटवा येणार आहे आणि पोटॅशियम ह्युमेटमुळं मातीची रचना सुधारणार आहे, पांढऱ्या मुळांची चांगली वाढ होणार आहे, आपल्या पिकामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढणार आहे, तसंच सूक्ष्म अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देणार आहे. आणि या आळवणीमध्ये जे कीटकनाशक वापरलेलं आहे थायमेथॉक्झाईम, हे कीटकनाशक एक सिस्टमिक कीटकनाशक आहे. ते मुळांपासून ते शेंड्यापर्यंत पूर्ण आपला ऊस विषारी करणार आहे. त्यामुळे खोडाळीचं व्यवस्थित नियंत्रण होणार आहे. त्यामुळे आपल्या ऊसाची मर कमी होणार आहे, तुटाळ कमी होणार आहे. तसंच त्याबरोबर ते जे कीटकनाशक आहे ते आपिड्स, मिलीबग, मावा, खोडकीड, हुमणी यावर बी आपल्या नियंत्रण ठेवणार आहे. असं भरपूर फायदे आपल्या आळवणीचा मिळणार आहेत. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच व्हिडिओ आपला शेअर करा. धन्यवाद.